Why so shy, shy, shy? Hey! सुंदरी सुंदरी तुझं नाव काय? गाव काय आहे ग? अरे सुंदर. Why so shy, shy, shy? Hey! नाव काय आहे ग? अरे सुंदर.
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे LATURKAR EDITZ. तर भावांनो, तुम्ही प्रीमियम व्हिडिओ बघितला का? व्हिडिओ कशा प्रकारे कट झाले, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. व्हिडिओ जबरदस्त खतरनाक झालेला आहे, तुम्ही पण असा व्हिडिओ क्रिएट करू शकता. तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आलात तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घेते. अलाइट मोशन ओपन केला तर जे तुम्ही बीट मार्क प्रोजेक्ट आणि शेक प्रोजेक्ट इम्पोर्ट केले आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घेते. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता एक पी एन जी आपण इथं ऑलरेडी ॲड केलेली आहे. ॲड केल्यानंतर आपण पाच ग्रुप दिलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय काय तुम्हाला पाच ग्रुप आपण ऑलरेडी दिलेले आहेत. दिल्यानंतर झिरो सेकंदवर यायचे, झिरो सेकंदवर आले प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरतीचे मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक व्हाईट पी एन जी आहे, पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर पी एन जीला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. पी एन जी काय बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला दहा पॉईंट सात सेकंदवर वाढून घ्यायचं. दहा दहा पॉईंट सात सेकंदवर वाढून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली पी एन जी इथून ॲड झाली. ॲड झाल्यानंतर आपण जे पाच ग्रुप दिले आहेत ते फर्स्ट ग्रुपला टच करा. टच केल्यानंतर एडिट ग्रुपवरती, एडिट ग्रुपवरती आल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर मित्रांनो एक पी एन जी आहे, पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून तिला अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतलं तर पी एन जीला काय अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली फर्स्ट ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर सेकंड ग्रुपवरती यायचे. सेकंड ग्रुपवरती एडिट ग्रुपवरती जायचे. एडिट ग्रुपवरती गेल्यानंतर प्लस आयकॉन क्लिक करायचे, मीडियावरती जायचे. मीडियावरती आल्यानंतर पी एन जी ॲड करून घ्यायचं. पी एन जी ॲड करून त्या आपण पी एन जीला काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतलं आपण पी एन जीला काय अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय दोन पी एन जीमध्ये इफेक्ट आपला पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर थर्ड ग्रुपवर यायचे. थर्ड ग्रुपवर आल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर जी पी एन जी आहे पी एन जीतून ॲड करून घ्यायचे. मित्रांनो हे पी एन जी आपण डेमोसाठी वापरलेले आहे, तर या पी एन जीच्या ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तीन ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झालेले आहे.
तर मित्रांनो, हे पी एन जी आपण डेमोसाठी ठेवले, ह्या पी एन जीच्या ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता. तर आपल्या फोर्थ ग्रुपवर टच करा. टच केल्यानंतर एडिट ग्रुपवरती जायचे. एडिट ग्रुप प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर तिथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घ्यायचं. पे पण पी एन जीला कशा प्रकारे बॅकग्राऊंड करतो, बॅकग्राऊंड करतो शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतलं तर पी एन जीला काय अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय फोर्थ पी एन जीमध्ये ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर फाईव्ह नंबरचा जे ग्रुप आहे ते ग्रुपवर टच करा. एडिट एडिटवर जायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथून एक पी एन जी ॲड करून घ्यायचे. त्या पण पी एन जीला कशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घेतलं तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या सर्व ग्रुपमध्ये पी एन जी ॲड झालेले आहेत. ॲड झालेले आहेत. तर दहा पॉईंट सात सेकंद झाले, तिथून एक प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर एक पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून त्या पी एन जीला थ्री डॉटवर क्लिक करायचे. फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. तर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी बीट मार्क लावले त्या त्या ठिकाणी पी एन जी तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर आता टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण चार ग्रुपमध्ये पी एन जी इथून ॲड केले. तर ॲड केल्यानंतर दहा पॉईंट सात सेकंद प्लसवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर एक पी एन जी इथून ॲड करून ॲड करून थ्री डॉटवर दिसत तिथून तुम्हाला फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला काय एक इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. इफेक्ट अप्लाय केला बेडिंगवर जायचे. बेडिंगवर गेल्यानंतर लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता एक व्हाईट पी एन जी इथून ॲड झाले. ॲड झाल्यानंतर त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर दहा पॉईंट सात सेकंद द्यायचे. मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक सुवर्ण सुंदरा म्हणून एक पी एन जी आहे. पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं आहे. मी तर मित्रांनो हे मटेरियल अगदी आपण फ्रीमध्ये देत असतो. तर मटेरियलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी ॲड झाली. ॲड झाल्यानंतर एक ब्लॅक्स बटरफ्लायचा एक व्हिडिओ आहे, ती व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या पण व्हिडिओला सहा पॉईंट सोळा पॉईंट दोन सेकंड कट करून घ्यायचं. कट केलं बेडिंगवर जायचे. बेडिंगवर लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर.